देशाला हादरवून टाकणारा मुंबई एकोणीसशे त्र्याऐंशी बॉम्ब हल्ला असेल, बॉलिवूड अभिनेता संजय दत्त असेल, कोपर्डी हत्याकांड असेल किंवा सव्वीस अकरा मुंबई हल्ला असेल, देशात गाजलेल्या या घटनांचे विशेष सरकारी वकील म्हणून ज्यांनी काम केले, या खटल्यांच्या माध्यमातून आरोपींना शिक्षा मिळवून देत न्यायालयात सरकारची भक्कमपणे बाजू मांडणारे प्रख्यात व निष्णात वकील म्हणजे उज्ज्वल निकम. उज्ज्वल निकम हे मूळचे उत्तर महाराष्ट्रातल्या जळगाव जिल्ह्यातील जळगावातील उच्च शिक्षित कुटुंबातून ते येतात. आपले बी एस सी आणि एल एल बी पर्यंतचे शिक्षण त्यांनी जळगावातच पूर्ण केले. त्यानंतर सरकारी वकील म्हणून शासकीय सेवेत दाखल झाले. आपल्या कारकिर्दीत त्यांनी देशातील मोठमोठ्या खटल्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यामुळेच राज्यात आणि देशात त्यांची नामांकित विशेष सरकारी वकील म्हणून ओळख आहे. उज्ज्वल निकम यांनी प्रख्यात वकील आणि अनेक मोठ्या खटल्यात सरकारचे वकील म्हणून तीन दशकांहून अधिक काळ काम पाहिले आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वीच ते सरकारी नोकरीतून निवृत्त झाल्यानंतर त्यांच्या राजकीय प्रवेशाची चर्चा रंगली होती. शरद पवार यांच्या समवेत अनेकदा कार्यक्रमात ते दिसून आले. त्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार असताना ते राष्ट्रवादीत जातील अशी चर्चा होती. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही त्यांनी दोन हजार एकवीस मध्ये भेट घेतली होती. त्यामुळे ते शिवसेनेत जातील अशी चर्चा रंगली. मात्र उज्ज्वल निकम यांना उत्तर मध्य मुंबईतून भाजपने उमेदवारी जाहीर करून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला आहे. दरम्यान दोन हजार सोळा मध्ये राष्ट्रपती प्रणव मुखर्जींच्या हस्ते पद्मश्री पुरस्काराने उज्ज्वल निकम यांचा गौरव करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.